हॅलो, नमस्कार, मी श्वेता स्वागत करत आहे आपल्या अजून एका छानशा ब्लॉगमध्ये. तर इथे मी निघाली होती पनवेलमधील गाडेश्वर येथे फिरायला जाण्यासाठी. हे ठिकाण पनवेलपासून अगदी काही अंतरावर असलेले शांत आणि निसर्गरम्य ठिकाण आहे. एरवी हे ठिकाण कोरडे पडलेले असते, पण पावसाळा आला की इथे जणू निसर्ग नव्यानेच जन्म घेतो. जसजसा पाऊस कोसळतो तसतसे पाण्याचे प्रवाह, सभोवतालच्या डोंगररांगा, धबधबे, सगळं दृश्य इतके रमणीय असते की मन अगदी भारावून जाते. इथल्या डोंगरदऱ्यांमध्ये हिरवळ पसरते, ढग आकाशात खेळताना दिसतात आणि धुक्याने डोंगर लपेटलेले दिसतात. संपूर्ण परिसर एकदम स्वर्गासारखा भासतो. तिथे जाऊन शांततेचा अनुभव घेणे आणि पावसात फिरणे, पाण्याच्या सळसळत्या ध्वनीत हरवून जाणे, ही अनुभूती शब्दात मांडणे कठीण आहे. खरंच निसर्गाच्या सौंदर्याचे जणू एक दुसरे रूपच आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात अशा सुंदर निसर्गाच्या सान्निध्यात मन रमून जाणे म्हणजेच मनासाठी एक नवा श्वास घेण्याची संधी आहे. शेवटी एवढंच सांगेन की पावसात जसे हे ठिकाण हिरवाईने नटून येते, तसेच आपले मनही इथे आल्यावर आनंदाने भरून जाते. Thank you. भेटूया आपण लवकरच नवीन ब्लॉगमध्ये.